बघा, बाहेर पाऊस पडतो की नाही? पाऊस पडला आणि कानात तो हळूच सांगून गेला, बुवा गरमी कोणाचीही असू दे, ती जास्त काय ठिकत नाही. म्हणून त्या गणरायाला मी विनंती करतोय की या भूतली जो मानव वावरतोय, वास्तव्य करतोय, त्या मानवाला अहंकाराची बाधा जडली, ती बाधा दूर कर. कारण या व्हॉट्सअप फेसबुकच्या युगामध्ये मानव नाती विसरून गेलाय. साध्या आपल्या माणसांकडे बोलायला त्याला वेळ नाही आहे. म्हणून त्या गणरायाला मी विनंती करतोय की या माणसांचा अहंकार कमी कर. आता तसे हे बुवा पण अहंकारी भरपूर आहेत हो. हमेशा समोरच्या शाहिराला कमी लेखतातच. बुवा, जे काय होईल ते होऊन जाऊ दे, कारण तुमची सवय आहे, हे साऱ्या दुनियेला, पब्लिकला माहित आहे. कारण तू नागिन असशील तर मी गरुड आहे, तुझे डोळे काढणार आणि आज तुला पेटवणार. बघ, मी माझ्या गणाला विनंती करतोय. कर जोडून करतो विनंती आज शिवगौरी गणा, वाटे दुःख होती वेदना, तुझ्याशिवाय सांगू कुणा. जो तो समजे मी राणा, सांगे ओरडून जना. अरे घडवा चल चांगली गणेशा, अशा भ्रमरूपी आमना. या ठिकाणी सागाव डोंबिवलीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेचे शाखा प्रमुख माननीय श्री उमेशजी सुर्वे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, तरी त्यांना शाहिरी मानवंदना करतो. आणि या ठिकाणी मुचकुंदी परिसर विकास संघ परिवारातील मान्यवर आलेले आहेत, त्यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि माझ्या गाण्याला सुरुवात करतो. धन्यवाद. आळवितो सभारंगणी श्री गणा, आळवितो रंगणी श्री गणा, बुद्धी द्यावी या मान वाचा मना, म्हणतो मीच मोठा जगाला जगाला जगाला. आळवितो सभारंगणी श्री गणा, आळवितो सभारंगणी श्री गणा, बुद्धी द्यावी या मान वाचा म्हणा, बुद्धी द्यावी या मान वाचा म्हणा, म्हणतो मीच मोठा जगाला जगाला जगाला, म्हणतो मीच मोठा जगाला जगाला जगाला.
म्हणतो मीच मोठा जगा जगाला जगाला, म्हणतो मीच मोठा जगा जगाला जगाला.
विश्वाचा तू पालनहारी, भ्रमात मानव म्हणे मी हा भारी,
भ्रमात मानव म्हणे मी हा भारी, भ्रमात मानव म्हणे मी हा भारी.
अगाध किमया तुझी न्यारी, दुसऱ्या लेखतो खालच्या तरी,
दुसऱ्या लेखतो खालच्या तरी, दुसऱ्या लेखतो खालच्या तरी.
खरवा चल देवा अशा निर्दयी मना, खरवा चल देवा अशा निर्दयी मना, खास करून सचिन कदम बुवाच्या मना, खास सचिन कदम बुवाच्या या मना, म्हणतो मीच मोठा जगाला जगाला जगाला, म्हणतो मीच मोठा जगाला जगाला जगाला.
म्हणतो मीच मोठा जगा जगाला जगाला, म्हणतो मीच मोठा जगा जगाला जगाला जगाला.
तुझ्या कृपेने चढला साज, पण याला आता स्वतःचा माज.
पण याला आता स्वतःचा माज.
हा बुवा खूप माजवल्या माजवल्या बुवा.
स्वतःचा माज.
करता करविता देव तू आज, या मूर्खानं सोडली सारी लाज.
या मूर्खानं सोडली सारी लाज. या मूर्खानं सोडली सारी लाज.
दाखव तुझी जादू आज या जनाला, दाखव तुझी जादू आज या जनाला. ज्ञान अमृताचा पाजी हा प्याला, ज्ञान अमृताचा पाजी हा प्याला. म्हणतो मी मोठा जगाला, जगाला जगाला. म्हणतो मी मोठा जगाला, जगाला जगाला.
म्हणतो मी मोठा जगाला, जगाला जगाला. म्हणतो मी मोठा जगाला, जगाला जगाला.
देणारा दाता तुझी महान, नाही राहिला याला भान.
नाही राहिला याला भान, नाही राहिला याला भान.
जो तो देतो मान पान, पण हा करतो जिथं तिथं घाण.
पण हा करतो जिथं तिथं घाण, पण हा करतो जिथं तिथं घाण.
कवी विनंती गणा तुला, कवी सुरेशाची विनंती तुला. देवतार तू निर्भर देहाला, देवतार तू निर्भर देहाला. म्हणतो मी मोठा जगाला, जगाला जगाला. म्हणतो मी मोठा जगाला, जगाला जगाला.
म्हणतो मी मोठा जगाला, जगाला जगाला. म्हणतो मी.
मोठा जगाला जगाला जगाला.
आळवितो सवारंगणे श्री गणा, आळवितो सवारंगणे श्री गणा, बुद्धी द्यावी या मान वाचा मना, बुद्धी द्यावी या मान वाचा मना.
म्हणतो मी मोठा जगाला जगाला, म्हणतो मी मोठा जगाला जगाला जगाला, म्हणतो मी मोठा जगाला जगाला जगाला.